अॼुकल्ह <laughs> E All okay. right. देवदेवाय नमः समायाय परापुत्रा भोजरन समरमयाने अस्ततवदारागम नमः समायाने उपप्रक्षारम नमः समायाने करोद्गनमके रत्नसम नमः समायाते तामपुत्र परदक्षिणा तापुत्र परदक्षिणा हरिः ఄిభాగట఼వాదస్ిత <laughs> They <speaking> will <in foreign language>

बुख कल गन, कलश बुखाचे दर्शन घेतले आणि ती वारी सफल झाली तांचे बी हा खूप खूप अभिनंदन करता आणि असेच भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी आज पुराय गोयभर आणि पंढरपुरात साजरी जाता बरे दिसता की लोक लोकसंस्कृतीकडे लोकदेवभक्तीकडे खूप मोठ्या प्रमाणात मळपूक लागल्या विशेष करून युवा पिढी हे जे काही म्हणतात की देश करपाक असा माननीय मोदीजींच्या नेतृत्वच्या सक्यात आम्ही जे का म्हणतात की विकसित सुसंस्कृत भारत आणि विकसित गोवा सुसंस्कृत गोवा आसा हजेच एक उदाहरण म्हणतात काय हरकतात मापसा खूब खूब धन्यवाद म्हणतात आज हंग पूजा करून मान जरी मुख्यमंत्री दिला त्याबद्दल देव बरं